पुण्यामध्ये कुख्यात आंदेकर टोळीची दहशत पाहायला मिळते. मासे विक्रेत्याकडून दरमहा पन्नास हजाराच्या खंडणीची मागणी करण्यात आली. तक्रारीवरून आंदेकर टोळीवर गुन्हा दाखल झालाय. आरोपी शिवम आंदेकरला पोलिसांनी अटक केली, तर पाच ते सहा साथीदारांवर फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. फरार आरोपींचा सध्या पोलिसांकडून शोध सुरू आहे.
पाण्याचा नाला असतो वाडा, त्या जागेमध्ये आमचं दुकान आहे. आमच्याकडे लायसनदारी आहे. आमच्याकडे गाळ्याचे तीन ला- गाळे आहेत, तीन लायसन पन्नास एक पण बावन्न असे प्रकार. पण गेली आठ ते दहा वर्ष आले, मला त्यांनी धमकी दिली की मला जर खंडणी दिली नाही, मला महिना पन्नास हजार रुपये दिला नाही तर तुला जीवे मारू. आणि अ, काही करून मला दर महिन्याच्या पंचवीस तारखेला ते पाच तारखेला मला खंडणी हप्ता हा आलाच पाहिजे. नाही दिला तर तिथं धंदा करायचा नाही, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा नाही. आमच्या आंदेकर टोळीचं तुला नावही माहिती आहे आणि आमची दहशती किती वर्षापासून चालू आहे ते पण माहिती आहे. हे सर्व त्यांनी अशा प्रकारची धमकी देऊन माझ्याकडनं गेल्या आठ वर्षापासून जवळ आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये घेतलेत. आणि मी मागच्या एक महिन्यापासून त्याला जर ती हप्ता देऊ शकलो नाही, त्याच्यामुळे माझं त्यांनी सर्व सामान जे दुकानाचं आपण लावतो स्टँड वगैरे कुंदे वगैरे सगळं ते सगळं ते जबरदस्तीने बाहेर फेकलं पहिलं. त्याच्यानंतर ते सगळं सामान घेऊन टेम्पोमध्ये भरून सगळं त्यांनी त्याच्या नेऊन त्याच्या बिल्डिंगमध्ये ठेवून दिलंय.